नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, Ujwalas recipe marathi मध्ये आज आपण बघणार आहोत झणझणीत अशी उपवासाची मिनी थाळी. तर इथे मी राजगिऱ्याची भाजी निवडून घेतली आहेत. आता याचे आपल्याला पानेच घ्यायचे आहेत फक्त. नवरात्रात अगदी ही भाजी आपल्याला सहज मिळते आणि पौष्टिक अशी भाजीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. आपण भाजीचे वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेत, 5-6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला किती तिखट हवे त्यानुसार घ्यायचे. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचे. वाटण तयार झाले की आता आपण भाजी तयार करायला घेऊयात. तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली. यामध्ये शेंगदाणा तेल घालायचे 2 पळ्या. तेल गरम झालं की यामध्ये शेंगदाण्याचं वाटण आहे ते घालून 2 मिनिटे आपण परतून घेऊयात. 2 मिनिटे झालेत. आता इथे आपला मसाला छान असा परतत आलाय. मसाला परतला की यामध्ये आपण राजगिरीची भाजी घालूया. आता ही भाजी आपल्याला ह्या मसाल्यामध्ये एक 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायची. तर इथे मी तेलामध्ये भाजी छान अशी परतून घेतली. आता भाजी परतल्यानंतरच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातलं की यामध्ये आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. शक्यतो आपल्याला मीठ हे शेवटी घालायचे, म्हणजे आपण भाजी जेव्हा परतू तर अगदी परतून अगदी थोडीशी होते, त्याकरिता आपल्याला मीठ इथे शेवटी घालायचे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून 10 ते 15 मिनिटे ही भाजी आपण शिजून घेऊयात. आता इथे आपली भाजी थोडीशी कवळी आहे, तर याला पाणी देखील आपल्याला थोडंसं लागेल. आता ही भाजी आपण 15 मिनिटे शिजून घेऊयात. 15 मिनिटे झालेत, इथे आपली भाजी छान अशी शिजली आहे. तर गॅस बंद करून ही भाजी आपण डिशमध्ये काढून घेऊयात. पौष्टिक अशी उपवासाची राजगिऱ्याची भाजी तयार झाली. आता पुढची रेसिपी बघणार आहोत झणझणीत असा मिरचीचा ठेचा. तर इथे मी एका पॅनमध्ये शेंगदाणे भाजून घेतलेत. 5 मिनिटे झाले, इथे आपले शेंगदाणे छान भाजून झालेत. आता हे शेंगदाणे काढल्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण एक 15 ते 20 मिरच्या कट करून भाजून घेऊयात. 2 ते 3 मिनिटे झालेत, इथे मिरच्या आपल्या छान अशा भाजत आले. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 थेंबच तेल घालून ह्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजल्यानंतर आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता इथे मी भाजलेले शेंगदाणे आणि मिरच्या घेतलेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात.
आता ठेचा आपल्याला थोडासा जाडसर असं वाटण तयार करायचं आहे. तर इथे आपल्या ठेचाचं वाटण तयार झाले. आता आपण ठेचा परतायला घेऊयात. तर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला 2 पळ्या शेंगदाणा तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये आपण तयार केलेला ठेचा परतून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घालून एक 5 मिनिटे आपण हा ठेचा परतून घेऊयात. 5 मिनिटे झाले, इथे आपला ठेचा छान असा परतला आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता आपण उपवासाची भाकरी तयार करायला घेऊयात. तर इथे मी उपवासाच्या भाजणीचे पीठ तयार करून घेतले. याची आता आपण भाकरी तयार करणार आहोत. तर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचे. मीठ आता हाताने मिक्स करून घेऊयात. मीठ मिक्स झाले की यामध्ये आपण थोडे थोडे करून पाणी घालून हे पीठ मळून घेऊयात. तर यात आपल्याला थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ घट्टसर मळून घ्यायचे. याआधी मी माझ्या चॅनलवर उपवासाच्या भाजणीच्या रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी खाली देते, ते देखील तुम्ही इथे बघू शकता. तर इथे आपलं पीठ छान मळून झाले. गोल करून आता आपण याची भाकरी थापून घेऊयात. तर आपण भाकरी थापायला घ्यायची. तर ताटामध्ये मी थोडेसे पीठ टाकून घेतले. तर आपण भाकर थापून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता भाकर आपली इथे छान थापल्या जाते. जर तुमच्या भाकरी थापताना चिरत असेल किंवा तुकडा होत असेल तर यामध्ये थोडेसे कोमट पाणी घालून ही कणिक मळून घ्यायची, म्हणजे भाकर आपली छान अशी मऊसर होते. तर इथे आपल्याला ही भाकर पातळसर अशी थापून घ्यायची. तर इथे मी छान अशी पातळ भाकर थापून घेतली. आता ही भाकरी आपण गॅसवर भाजून घेऊयात. तर इथे मी गॅसवर पॅन गरम करून घेतला आहे. आता यामध्ये आपण तयार केलेली भाकरी घालायची. वरच्या बाजूने आपण पाणी लावून ही भाकर उलट करून भाजून घेऊयात. 2 मिनिटे आपल्याला ही भाकर खालच्या बाजूने भाजून घ्यायची. 2 मिनिटे झालेत. इथे भाकरी आपली खालच्या बाजूने छान अशी भाजून झाल्यानंतर वरच्या बाजूने आपण तव्यावरच ही भाकरी शेकून घ्यायची. खूपच छान अशी आपली भाकरी तयार झाली. इथे तुम्ही बघू शकता टम्म अशी आपली भाकरी इथे फुगली. दोन्ही साईडने इथे आपली भाकरी भाजून झाली. तुम्ही बघू शकता छान अशी पांढरा शुभ्र आपली भाकरी इथे तयार झाली. मऊ लुसलुशीत अशी आपली पांढऱ्या शुभ्र उपवासाची भाकरी तयार झाली. अशा पद्धतीने इथे आपली उपवासाची मिनी थाळी तयार झाली. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय.